मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी 10 जून ते 21 जून या दरम्यान या ठिकाणी बिगर पेसाचे पेपर झालेले होते. आता या ठिकाणी राहिलेल्या पेसा जिल्ह्यांचे वेळापत्रक देखील जाहीर झालेले आहे आणि कालच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की या ठिकाणी पेसाचे पेपर 18 जुलैपासून सुरू होणार आहेत. तर आज वेळापत्रक आलेले आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता, जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक 40%, आरोग्य सेवक 50% हंगामी फवारणी क्षेत्र म्हणजेच या ठिकाणी आरोग्य परिचारिका या ठिकाणी सोबतच आरोग्य सेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, सिंधुदुर्ग, सॉरी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांचे देखील बाकी होते. या जिल्ह्यातील आरोग्य सेवक पुरुष 40%, 50% हंगामी फवारणी त्याला म्हटले जाते संवर्गातील सोबतच या ठिकाणी ग्रामसेवक संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर कशाप्रमाणे आहे बघू शकता. कालच 18 तारखेला सुरू होणार आहेत पेपर, मी तुम्हाला सांगितले होते. तर या ठिकाणी संवर्गाचे नाव आणि वेळापत्रक दिनांक. तर मुख्य सेविका म्हणजे पर्यवेक्षिका याचे या ठिकाणी 18 जुलै रोजी पेपर होतील. त्याच्यानंतर आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला त्याचे या ठिकाणी 19 जुलै या दिवशी पेपर होतील. त्याच्यानंतर आरोग्य सेवक 40% याचे पेपर बघू शकता 22 जुलै ते 23 जुलै या 2 दिवसामध्ये होतील. त्याच्यानंतर आरोग्य सेवक पुरुष 50% त्याचे पेपर 23 जुलै आणि 24 जुलै या दिवशी होतील. त्याच्यानंतर कंत्राटी ग्रामसेवकचे पेपर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 25 जुलै, 29 जुलै आणि 30 जुलै या दिवशी होणार आहेत. तर कालच वेळापत्रकाबद्दल मी माहिती दिलेली होती. आता या ठिकाणी खूप वेळ कमी आहे. जर तुम्हाला ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकच्या वेगवेगळ्या नोट्स सोबतच या ठिकाणी सर्व विषयांच्या टॉपिक वाईज तांत्रिक नोट्स पाहिजे असतील तर बघू शकता तुम्हाला फक्त 150 रुपयामध्ये ऑफरमध्ये भेटणार आहे. या नोट्स घेण्यासाठी खूप महत्त्वाच्या आणि IMP notes आहे. मागील या ठिकाणी बिगर पेसाचे पेपर झाले त्यांना खूप फायदा झालेला आहे. तर बघू शकता 9139643199 या नंबरवरती या ठिकाणी बघू शकता 150 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला सर्व नोट्स रिव्हिजनसाठी IMP notes भेटतील फक्त 150 रुपयामध्ये. तर मित्रांनो, आपला जो YBD academy हा टेलिग्राम ग्रुप आहे, जो या ठिकाणी आपण स्पेशल आरोग्यसेवक आणि या ठिकाणी जो ग्रामसेवकसाठी बनवलेला आहे, नक्की जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.